नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजारभाव, तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात जास्त दर मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिली बाजार समिती अकोला, 2089 क्विंटलची आवक, प्रतलाल, किमान दर 6055, सर्वसाधारण 7655 तर कमाल 7670 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती 5315 क्विंटलची आवक, प्रतलाल, किमान दर 7100, सर्वसाधारण 7300 तर कमाल 7500 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती प्रत पांढरा 1357 क्विंटलची आवक, किमान दर 5600, सर्वसाधारण 7250 तर कमाल 7400. मलकापूर बाजार समिती प्रतलाल 1720 क्विंटलची आवक, किमान दर 6800, सर्वसाधारण 7255 तर कमाल 7515. चिखली बाजार समिती 390 क्विंटलची आवक, प्रतलाल, किमान दर 6400, सर्वसाधारण 6855 तर कमाल 7310. माजलगाव बाजार समिती प्रत पांढरा 122 क्विंटलची आवक, किमान दर 6700, सर्वसाधारण 7100 तर कमाल 7200 रुपये प्रति क्विंटल. घाटंजी बाजार समिती 250 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 6500, सर्वसाधारण 7000 तर कमाल 7305 रुपये प्रति क्विंटल. शेवगाव बाजार समिती प्रत पांढरा 122 क्विंटलची आवक, किमान दर 6800, सर्वसाधारण व कमाल 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती जालना प्रत काळी 24 क्विंटलची आवक, किमान दर 9300, सर्वसाधारण व कमाल दर 9500 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे तूर बाजारभाव व असा हे आजचा व्हिडिओ. रोजचे सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव व शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.